नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील रेशन धारकांना अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. तर मित्रांनो, ज्या रेशन धारकांनी हे काम केले नाही तर त्या रेशन धारकांना आता नोव्हेंबरपासून एक गव्हाचा दाणासुद्धा मिळणार नाही असे आदेश शासनाने जाहीर केलेले आहे. तर मित्रांनो, हे नेमके कोणते काम आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, बातमी अत्यंत महत्त्वाची आहे, आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यामध्ये सरकार देशातील नागरिकांसाठी अनेक योजना राबवते. देशातील अनेक लोकांना सरकारी योजनांचा लाभ मिळतो, ज्यामध्ये बहुतांश गरीब गरजू लोकांचा समावेश आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत भारत सरकार या गरीब गरजू लोकांना अत्यंत कमी दरात रेशन पुरवते आणि सरकारच्या कमी किमतीच्या रेशन योजनेचा लाभ घेण्यासाठी लोकांकडे शिधापत्रिका असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे लोक पात्र ठरतात. मात्र सरकारने शिधापत्रिकाधारकांसाठी नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केले आहेत. 1 नोव्हेंबरपासून रेशन बंद होणार आहे. यामागचे कारण आम्ही तुम्हाला सांगतोय. तर मित्रांनो, याचं मुख्य कारण म्हणजे जर शिधापत्रिकाधारकांनी 31 ऑक्टोबरपर्यंत eKYC पूर्ण केली नाही, त्यामुळे त्याला पुढचा महिना रेशन मिळणार नाही. अशा शिधापत्रिकाधारकांची नावेही शिधापत्रिकेतून वगळण्यात येणार आहेत. eKYC नसलेली शिधापत्रिका रद्द केली जातील. यानंतर या लोकांना सरकारच्या रेशन योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, यामध्ये eKYC का केले जात आहे असा प्रश्न येथे निर्माण होत आहे. तर यामध्ये रेशन कार्ड eKYC बाबत लोकांच्या मनात प्रश्न येत आहेत. शेवटी सरकार eKYC का करत आहे? खरे तर अशा अनेक लोकांची नावे शिधापत्रिकेवर नोंदलेली आहेत. रेशन कार्डवर मोफत रेशन मिळणाऱ्याच्या योजनेसाठी कोण पात्र नाही? त्यांच्यामध्ये असे अनेक लोक आहेत जे आता या जगात नाही, ज्याचा मृत्यू झाला आहे, मात्र अद्यापही त्यांची नावे शिधापत्रिकामधून काढण्यात आलेली नाहीत. तर मित्रांनो, आता सर्व शिधापत्रिकाधारक म्हणजे कुटुंबाच्या शिधापत्रिकेत ज्यांची नावे नोंदलेली आहेत या सर्वांना eKYC प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. त्यासाठी तो त्याच्या जवळच्या अन्न पुरवठा विभागाच्या कार्यालयात जाऊ शकतो. कोणत्याही सदस्याने eKYC न केल्यास त्याचे नाव शिधापत्रिकेतून काढून टाकले जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे पाहू शकता, की ज्या लाभार्थ्यांनी आतापर्यंत राशन कार्डची eKYC करेल नसेल तर त्यांना येथे आता 31 ऑक्टोंबरपर्यंत त्यांना मुदत आहे, त्यांनी 31 ऑक्टोंबरपर्यंत eKYC पूर्ण करून घ्यावी. म्हणजे मित्रांनो, जर आपण eKYC केली नाही तर आपल्याला पुढे एक गव्हाचा दाणासुद्धा मिळणार नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती. माहिती जर आपल्याला खरोखर आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.